तर पहिल्या काळात जी जुनी परंपरा काय जी किस्सं झाले तर ते मी माझ्या आयुष्यातलं खरं सांगतो. हिला जा तुझ्या आई बापाच्यात म्हणून असं जर ढकललं, निघ माझ्या घरातनं म्हणलं तर हिनं जोपर्यंत हिच्यात डोळ्यातनं पाणी वाहतंय तोपर्यंत हिनं कधी पाय सोडलं नाही. मग असल्या बायकोला काय म्हणाय पाहिजे सांगा तुम्ही. इतकी मध्ये आमची भांडणं होती, घरातनं बाहेर काढलं, भांडी फोडली, जेव दिलं नाही, चुलीत पाणी ओतलं, सगळं घरातनं बाहेर काढाय करता हिला प्रयत्न जेवढं होत्याला तेवढं केलं, तरी पण ही मला सोडून गेली नाही. काय एवढा जीव लावते.
तुम्ही मला रडवलं आवण काय तवा.
आणि आंब बी आहे तर बघा, आमरुसा करता आणलेलं. पण काय करायचं, काम लय मागे, त्यामुळे बाय मग कधी करतीन कधी नाही तिलाच माहिती. काय तो बी कडवून ठेवलंय भात आणि अवघा हे आपलं स्पेशल बर्फ. आता रगील इतक्या पोळ्या बनवतो की बायमा खाताना म्हणली पाहिजे, चावून खायची गरजच लागली नाही पाहिजे. आजच्या पोळ्या बनवतो बघा. तिला वाटतंय मला स्वयंपाक येत नाही, असं असतं वय. कोण काय आईच्या पोटात शिकून येत नाही हो, या जगात आल्यावर इथं धर्तरी आल्यावरच करते ती. आपण बी इथं आल्यानंतर ही शिकलोया आणि करायला लागलोया. तर ही आपली आली मिठाची भरणी. पहिल्यांदा घेऊया वाटी ती किलोभर मीठ. आता घेऊया अंडी फोडून. मला काही जुळत नाही बरं का, येईल तसं मी करणार आहे. कारण कसं आहे, स्वयंपाकाचं कॉन्ट्रॅक्ट ती बायमाकडे आहे हो, आपल्याकडं नाही. हा नशी तुशीला एखाद दिवशी आपण करतो, पण एवढं बी नाही. आता याला नाही चमचा, त्यामुळे ह्याचा उपयोग करायचा. अंडी ताजी असली की फुटत नाही तर बघा, आणि अंडी शिळी असली पांढरं शिपट पडते. सगळं खरं तवा तापलाय पण त्यालाच ओतलं नाही. तर आता आपण बघूया बिगर तेलाची अंड्याची पोळी कशी बनवायची. त्याकरता पहिल्यांदा 1 लिटर तेल ओततो. हे बघा, हे गेले 1 लिटर तेल.
आता ही 1 लिटर तेल गेलं. आता घेतो ही सांडूस. ही तेल सगळीकडे लागत नाही. आणि आता कडलंय नाही कडलंय कसं करायचं, त्यापेक्षा काय करतो माहित आहे का, धरगीवत ह्या फस काटायची गरज नाही, काय नाही, ऑटोमॅटिक झाली बघा. काय बाय मग?
का काय झालं?
ओ, कुठे गेला होता घर उघड सोडून?
घर उघडं होतं का?
मग काय लावलेलं होतं काय?
गुरं पाणी पाजायला गेलती वा.
गुरं पाणी पाजाय गेलती.
का?
बघ यावं ये तुझ्या करता मस्त बाकी कशी पिवळी धमक बनवली आहे. औ.
बर बर.
बसा चला.
आता ही माझ्यासाठी बनवली का तुमच्यासाठी बनवली या?
नाही नाही, तुझ्यासाठीच बनवली आहे.
बर. हे माझं हे असं बनवते ती काय?
पण बघ की. मग काय,
आ कोण सांगतं तुम्हाला असलं करायला? होय.
एवढ्या प्रेमाने केलंय त्याचं काय कौतिक नाही.
कौतिक मला वाढवून ठेवलं.
नुसतं असलं कोणी करायला सांगितलं?
अवा ती म्हशीला पाणी पाजलं, ऊन लय होतं, तिला धुतली जरा, सावलीला बांधली.
मग घरी जाणायची.
नाही आणली, जरा खात होती म्हणून शिना बांधली तिथंच, म्हणलं खाय जाऊन यावं गरमी.
अगं पण आता 11 वाजले, त्या उन्हाचा रड झालाय, घरी जाणायची न सावलीला बांधली न हे केली धुतलीन पाणी पाजलीन.
खाय अव खाती तिथं सावलीला हाय जरा म्हणून तिथंच बांधून आली. हम्म?
भर भर असू दे.
काय बरोबर लावलंय आणि कोणी काय बरं तुम्हाला करायला सांगितलं होतं मला नसलं?
अगं हे तुझ्यासाठी नाही माझ्यासाठी केलंय ग.
मला कशाला तुम्हीच खावा, मला लगेच.
तू वशाट खातच नाही तर हे न खाते देवाला निवत कसा दाखवायचा?
तर मुलकाची काम आहे ती रानातली तशी पडली ती या मौदाला अजून जायचं म्हणला होता मला तुम्ही. आ?
तर मावदाला जायचं आपल्या तिकटाचं लोणच्याचं पार्सल टाकायला बघा.
काय कुठलं काम करून कुठलं नाही काय कळ नाही, चित्राभर रानात नाही ती, कुठलं करून कुठलं ठेवू हीच कळ नाही मला.
मग आता नेमकं कुठलं काम करू वाटतं आणि कुठलं नाही करू वाटत.
तसं नसतंय व,
बर.
माणसाचा पण जीव असतो या.
हां,
काय आहे तुम्हाला गोष्ट सांगते का? हा हा लावलं या.
नाही माणसाचा जीव असतो पुढं काय.
किती लोड आहे ती चित्राबांचा, घरातला रानातला, काय काय करायचं सांगा बर. तुम्ही आता आपला उठलं की जाता निघून शिना मागलं करती सगळं माहितच आहे तुम्हाला.
होय गेला का लोड हाय एवढं मात्र खरं आहे, पण किती लोड आहे कोणास ठाऊक.
सकाळचं अन्न खायला वाजते तर अन्न खायला 12 आणि 1 आणि 2 वाजती या.
तर चाललं बघा 1 किलो तेलात पाव किलो अंडी. कसा बेत चालू आहे, काय आहे त्यात,
ते आता बघा घ्यावा गेलंय थोडं
काय गेलंय
तरकारीचं.
म्हणजे त्या अंड्याचं कवचाचा तुकडा गेलाय वय.
कशी अंडी तेलातच पाहून निघायला लागली ती निसती बघा.
खावा घ्या आता चपाती संग दाबून.
दाबून खायची होय.
रगडून खावा.
परत माणसाला बिघडून बसा. काय खाण्याची पद्धत काढली या?
आयुष्यात आवा आयुष्यात
दाबून खावा, रगडून खावा. आ
असती तर काय तर भाषा. लय काम पडलंय मला तर आज अक्षरशः कुठं तर जावं वाटायला 10-12 दिवस इतकं कामाचा लोड पडलाय का परवा दिवशी आपलं तिकट केलेलं सगळं संपलंय मित्रांनो. आज ह्यांना म्हणलं जाऊन आता मिरच्या आणा जावा शेतकऱ्याच्यातनं. आता ती बघा असल्या उन्हाच्या बाबत मला ती मिरच्या नीट करत बसावं लागते ते आणून दिले की. तुम्हीच सांगा हे मला म्हणतात ना हीच केलं नाही तीच केलं नाही, कुठलं करून कुठलं नाही. थकवा आल्यागत झालंय बघा. करल ती एकटी, करल ती एकटी. त्यांनी काय धारा धुरा एखाद्या चित्राबाची काढून लागितलं लागते तर नाही तर दुसरं काय काम आलं की निघालं तिकडं. ती धारा सुद्धा एकटीला जोडावं लागते. त्या माणसाला पण जीव आहे व काम केली तर त्याचा काय तर व्हायचं तरी बाबा करते.
चीज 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 व्हायला पाहिजे ग. पण तू काम अशी करते की त्याचं थोडं फार देखील चीज होईना.
होणार की एक ना एक दिवस होणार, होणार एक ना एक दिवस.
आ
त्रास लागतो, कष्ट लागतं, पण एक ना एक दिवस नक्की येतो. तुम्ही आता
अहो वेळ येणार आहे, फक्त वेळेची वाट बघायची आहे.
वेळेची वाट बघावं लागते बहिणीनो, काय करता आयते जरा अडचणी समजून घ्या वैस मला तुम्ही. होय
होय होय, समजून घ्यायचं की,
का नाही घ्यायचं? कसा घाम निघतोय बाबा बर तुमच्या घराने निघतोय का असा घाम बसल्यावर?
घ्यायचं की.
माझ्या घरात तर बघा 9 वाजल्यापासून थांबू वाटत नाही बहिणीनो. काय करायचं म्हणलं तर इतकी दग सुटती.
आणि तिकडं बघा अंड्याची पोळी करपलेला वास आला निबार मस्त बघ.
एवढं काय होतंय त्याला?
नुसत्या तळूनच काढले त्या बाबा पोळ्या.
ही काय करते, रातची चपात्या 2 आहेत त्या, तुम्ही खावा.
हम्म हम्म
पण मी काय जेवत नाही आता. सगळी गुरं आणली, पाणी पाजून बांधली, शिर्डीला एक कावळाभर अजून आणून टाकते, मग मी जेवते बघा परत.
बर बर बर, मग जेव तू अगं संगच ठेव झाकून चल.
नको नको तुम्हाला मग
अगं कारभारनी मी हाय जोडीला, भिवू नको तू.
मी नाही बा भेट, पण गरम गरम केले खावा.
नाही नाही, गार गार झाले हो खाऊ, गरम गरम आपल्याला खायची सवय नाही हो.
ऐकत जावं बर, मला लय उशीर लागल. उगा माझ्यासाठी उगा उपाशी राहू नका, खाऊन घ्या.
नाही काय होत, ठेव भरून तिथं, चल झाकून ठेव, ठेव तिथं झाकून.
पोळायला घ्या की
पोळायला लागले तर खा मग, मी खात नाही.
पाणी देते की आणून घ्या खामशिना.
काय देते आणून?
पाणी
तर मित्रांनो कामानं कटाळून जाते बरं का, तरी पण हे काम करते, परत दुसऱ्याची मनं जपते. अशा माता माऊलीला काय करावं काय बोलावं, जेवढं हिचं कौतिक करेल तेवढं थोडं आहे.
का होय?
कारण का आम्ही वशाट खातोय, पण ही स्वामी भक्तीत लागल्यापासून ही वशाट खात नाही. पण आम्हाला काय करून द्यायला कधी कमी पडत नाही.
मग करून द्यायला काय कशा जात?
आता पोरं गेलेत गावाला, पोरं आली की आम्ही तिघही एक असा निर्णय घेणार आहे, हिनं खाल्लं तर आम्ही खाणार, हिनं नाही खाल्लं तर आम्ही पण सोडून देणार. कारण एकानं घरात खायचं नाही, तिघांनी खायचं, ही काय बरोबर नाही.
तसं काय नसतं या.
आपल्याकरता जे आपला आत्मा जीव माणूस जे मारतं का नाही.
तुम्हाला काय झालंय आज वर?
काय मला ते मन उठलंय बघ, खाऊ वाटत नाही ते आता.
तसं काय नसतंय, घ्या की खानशिना चपाती झाली, अंडीची पोळी पण केली अगं, मस्त केली अंडीची पोळी ही है ना बघा.
नको, पण मूड नाही आता बघ, मूड गेला, खाऊ वाटत नाही.
अहो एवढी माया करत जाऊ नका, तुम्हीच म्हणता लय माया केली म्हणजे बायको टकुरीवर बसतीये, मग एवढी माया करू नका माझी वय.
अगं तू टकोऱ्यावर बसणारी नाही ग, तू पाय धरून रडणारी आहे. डोक्यावर बसणारी असती ना आतापर्यंत मिरं वाटलं असतं, पण तू त्यातली नाही.
कस काय?
खरं सांगतो मित्रांनो, आज लग्नाला माझ्या 2010 मध्ये लग्न झालंय, तर लग्न झाल्यापासून ही कधी माहेरी नाही, पहिली गोष्ट.
10 मध्ये झालं.
दुसरी गोष्ट, आपण जर हिला शिवे दिल्या तर पहिल्या काळात जी जुनी परंपरा काय जे किस्सं झाले तर ते मी माझ्या आयुष्यातलं खरं सांगतो. हिला जा तुझ्या आई बापायात म्हणून असं जर ढकललं, निघ माझ्या घरातनं म्हणलं तर हिनं जोपर्यंत हिच्यात डोळ्यातनं पाणी वाहतंय तोपर्यंत हिनं कधी पाय सोडलं नाही. मग असल्या बायकोला काय म्हणाय पाहिजे सांगा तुम्ही. इतकी मध्ये आमची भांडणं होती, घरातनं बाहेर काढलं, भांडी पुडली, जेव दिलं नाही, चुलीत पाणी ओतलं, सगळं घरातनं बाहेर काढाय करता हिला प्रयत्न जेवढं होत्याला तेवढं केलं, तरी पण ही मला सोडून गेली नाही. काय एवढा जीव लावते?
तुम्ही मला रडवलं आवण काय तवा.
हं?
जीव लावते म्हणजे माझा श्वास पण तुम्हीच आहे, माझं जीवन पण तुम्हीच आहे, काय असेल ते सगळं तुम्ही आणि दोन लेकरं आहे ती तुम्हाला माहित आहे जीवन. मग काय विचारता मला?